जिल्हा परिषदेच्या शाळेचा दर्जा सुधारावा, शाळेची गुणवत्ता वाढावी तसंच मुलांना शाळेची गोडी लागावी यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या ममदापूर इथल्या जिल्हा परिषद शाळेतल्या शिक्षकांनी अनोखी शक्कल लढवली आहे. इथल्या शिक्षकांनी ग्रामस्थांच्या सहकार्यानं शाळेच्या इमारतीला एस टी बसप्रमाणे थ्रीडी चित्र रंगवून गुणवत्ता एक्सप्रेस साकारली आहे. शालेय शिक्षणाबरोबरच इतर स्पर्धा आणि कलागुणांमध्ये विद्यार्थी निपुण ठरले आहेत. यामुळे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत तालुक्यात या शाळेनं तिसरा क्रमांक पटकावला आहे.
आपण कार्यरत असलेल्या शाळेचा चेहरा मोहरा बदलायचा अशी मनात खूणगाठ बांधून शिक्षक दाम्पत्य असलेले संदीप काळे आणि जयप्रभा कोकाटे यांनी सहशिक्षक रामदास वजरे यांच्यासह गावातील ग्रामस्थांच्या सहकार्यानं शाळेच्या इमारतीत एस टी बसप्रमाणे थ्री डी चित्र रंगवून गुणवत्ता एक्सप्रेस साकारली आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून हे शिक्षक शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी तसंच गुणवत्ता वाढीसाठी कधी कृतीतून तर कधी खेळकर वातावरणात विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहेत.
ज्या पद्धतीने गोरगरिबांसाठी एस टी असते त्या पद्धतीने गरीब तळागाळातल्या मुलांसाठी जिल्हा परिषदची शाळा असते. ही संकल्पना आमच्या डोक्यात आली आणि आम्ही गुणवत्ता एक्सप्रेस नावाची बस या ठिकाणी काढली आणि त्याचा इफेक्ट असा झाला की आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील अनेक विद्यार्थ्यांचे ॲडमिशन आमच्या शाळेमध्ये झाले आणि पटसंख्या वाढत गेली.
आमच्या शाळेमध्ये जेव्हापासून आम्ही बस साकारली तेव्हापासून मुलांना एक आगळावेगळा आनंद मिळतो. आणि जसं आजच्या युगामध्ये थ्री डी शिक्षण पद्धती म्हणतो आपण, त्यानुसार त्या बसमध्ये बसून त्यांना आपल्याला गुणवत्ता एक्सप्रेसमध्ये बसल्याचा आनंद वाटतो आणि ते आनंदाने शिकतात, खेळीमेळीने शिकतात.
या शाळेमध्ये झाडे एकही झाड नव्हते, परंतु मियावाकी डेन्स फॉरेस्ट त्याचे बावन्न प्रजातीचे सातशे वीस झाडे इथे लावली आणि सगळीच शाळा हिरवळीने नटली. शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम घेतले जाऊ लागले. खेळ, स्पर्धा परीक्षा यामधून शाळा चमकू लागली. आज ही गुणवत्ता एक्सप्रेस सगळीकडेच जवळजवळ पोचली आहे.
या उपक्रमाला विद्यार्थ्यांचाही चांगला प्रतिसाद मिळत आहे. शालेय परीक्षेसह इतर स्पर्धा परीक्षा तसंच मैदानी क्रीडा स्पर्धांमध्येही ही गुणवत्ता एक्सप्रेस सुसाट धावत आहे.
मी अवनी अमित सोनवणे, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ममदापूर. ही आवडते मज मनापासून, शाळा लाविते लळा जसा माऊली बाळा. मला माझी शाळा खूप आवडते.
पूर्वी शाळेत एकही झाड नव्हते, परंतु आता आमच्या शाळेत भरपूर झाडे आहे, बाग बगीचा आहे. त्यामुळे आमच्या अभ्यासात मन रमते.
रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी आम्हाला करमत नाही.
और हमारे इस एस टी में बैठ के हम पढ़ते हैं और ऐसा लगता है कि हम एस टी में कहीं घूमने को जा रहे हैं और कहीं जा रहे हैं बाहर.
इस हमारी स्कूल एक पूरी बस जैसी दिखती है. हमको हम बस में हम स्कूल में बैठते हैं तो हमको ऐसा लगता है हम ना कहीं जा रहे हैं, कहीं घूम रहे हैं, कहीं गांव को जा रहे हैं. धन्यवाद.
दर्जेदार शिक्षणासोबतच शाळेत मूलभूत सुविधा उपलब्ध करून देत क्रीडा कौशल्य, पर्यावरण समतोल, सामाजिक उत्तरदायित्व, आरोग्यासह विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी या गुणवत्ता एक्सप्रेसची दखल शासन स्तरावर घेत राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत तालुक्यात तिसरा क्रमांक या शाळेनं पटकावला आहे. गुणवत्ता एक्सप्रेसचा दर्जा आणि वेग बघता ममदापूरची ही गुणवत्ता एक्सप्रेस देशपातळीवर पोहोचेल यात तिळमात्र शंका नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी अनिल साबळे, छत्रपती संभाजीनगर.
कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.